शनिवार, 6 सप्टेंबर 2025. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एका शब्बाथ दिवशी येशू शेतामधून जाताना त्याचे शिष्य कणसे मोडून हातावर चोळून खाऊ लागले. तेव्हा परुशीयातील कोणी म्हणाले, शब्बाथ दिवशी जे करणे योग्य नाही ते तुम्ही का करता? येशूने त्यास उत्तर दिले, दावीद आणि त्याच्याबरोबरची माणसे ह्यास भूक लागली तेव्हा त्याने काय केले? तो देवाच्या मंदिरात कसा गेला आणि ज्या समर्पित भाकरी याजकांविषयी कोणीही खाऊ नयेत त्या घेऊन त्याने कशा खाल्ल्या आणि आपल्या बरोबरच्यांनाही कशा दिल्या, हे तुम्ही कधी वाचले नाही काय? आणखी तो त्यास म्हणाला, मनुष्याचा पुत्र शब्बाथाचा प्रभू आहे. चिंतन. शब्बाथ पालनाविषयीचा नियम मोशेच्या काळापासून यहुदी समाजात प्रचलित होता. इस्रायली जनता पवित्र भूमीत स्थायिक झाल्यानंतर ती काटेकोरपणे त्याचे पालन करू लागली. मुळात ह्या नियमापासून शब्बाथ दिवस हा पवित्र पाळण्यासाठी, विश्रांती आणि देवाची स्तुती आराधना अशा गोष्टींची मध्ये गेला. पुढे जेरुसलेमचे मंदिर पडण्यात आले आणि लोकांना हद्दपार अवस्थेत नेण्यात आले. तेथे शब्बाथाचा नियम आणखी कडक करण्यात आला. त्यानुसार शब्बाथ दिवशी कुठलेच काम करायचे नाही, गपचूप एकत्र येऊन देवाची भक्ती करायची अशी लोकांची अवस्था झालेली होती. येशू चित्रात येईपर्यंत शब्बाथ हा आनंदाचा नव्हे, नियम आणि निर्बंध ह्यात जखडलेला गेलेला दुःख कष्टाचा दिवस होता. येशूने त्यातून लोकांना मुक्त करण्यासाठी अनेक चमत्कार केले. त्यासाठी शब्बाथापेक्षा माणूस आणि खुद्द येशूविरुद्ध मोठा आहे. कायदे कानून आणि मानव प्रतिष्ठा ह्यांची मी माझ्या जीवनात कशी घालते?